पावसाळ्यात घरात खूपच डास वाढतात. अशा परिस्थितीत आपण डासांपासून सुटका करण्यासाठी मच्छरदाणी वापरतो. मात्र जास्त वेळ मच्छरदाणी वापरल्याने खूप घाण होऊ शकते. अशा परिस्थितीत काही गोष्टींच्या मदतीने तुम्ही डासांपासून मुक्ती मिळवू शकता. जर आपल्याला जास्त मेहनत न घेता मच्छरदाणी साफ करायची असेल तर काही सोप्या टिप्स तुम्ही फॉलो करू शकता. तुम्हाला मार्केटमध्ये क्लिनिंग स्प्रे सहज मिळू शकतो. त्याच्या मदतीने तुम्ही काही मिनिटातच मच्छरदाणी साफ करू शकता. मच्छरदाणी साफ करण्यापूर्वी क्लिनिंग स्प्रे तयार करा. यासाठी एका भांड्यात दोन ते तीन कप पाणी घ्या. त्यात दोन चमचे हायड्रोजन पॅरॉक्साईड तसेच व्हिनेगर घालून ते मिश्रण एकत्रित मिक्स करा. नंतर या पाण्यात दोन चमचे बेकिंग सोडा घालून पुन्हा ते मिक्स करा. हवं असल्यास तुम्ही यात लिंबाचा रस देखील मिक्स करू शकता. पाण्यात साहित्य मिक्स केल्यानंतर हे स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि ही बॉटल काही वेळ नीट मिक्स करा आणि हलवा, जेणेकरून मिश्रण चांगलं मिसळेल. त्यानंतर मच्छरदाणी कोरड्या कापडाने स्वच्छ करा, जेणेकरून त्यावरील घाण आणि धूळ निघून जाईल. स्वच्छ कापडाने साफ केल्यानंतर जाळीवर स्प्रे बॉटलमधील तयार पाणी फवारा आणि फवारणी केल्यानंतर काही वेळ तसेच ठेवा. नंतर क्लिनिंग ब्रशच्या मदतीने जाळी घासून काढा. नंतर पाण्याने जाळी स्वच्छ करा. तसंच हे मच्छरदाणीवरचं पाणी सुकवण्यासाठी तुम्ही हेअर ड्रायरची मदत घेऊ शकता.